एका बाजूला आहे एका शक्तिशाली राजाचा विश्वास आणि दुसऱ्या बाजूला एका राणीचं एक भयंकर खोटं. तर आज आपण एका प्राचीन जातक कथेत जाणार आहोत आणि बघणार आहोत की सत्य आणि असत्य ह्यांच्या लढाईत शहाणपण कसं जिंकतं. आणि हो, ही कथा खुद्द गौतम Buddha आंनी त्यांच्या एका पूर्वजन्माबद्दल सांगितलेली आहे. तर मग मूळ प्रश्न काय आहे? तो हाच की जेव्हा ताकद, शक्ती खोट्याच्या बाजूने उभी राहते, तेव्हा साधंसुधं शहाणपण आपला रस्ता कसा शोधतं? चला, याच संघर्षाच्या खोलात शिरूया. चला तर मग कथेच्या पहिल्या भागात प्रवेश करूया, ज्याचं नाव आहे राजाचे बंधनकारक वचन. गोष्ट घडतेय प्राचीन बनारस शहरात. इथे आहेत एक शक्तिशाली राजा आणि त्याचा अत्यंत शहाणा आणि विश्वासू पुरोहित म्हणजे बोधिसत्व. कथेची सुरुवात होते एका वचनाने. राणीच्या सततच्या हट्टापायी राजा तिला वचन देऊन बसतो की तो इतर कोणत्याही स्त्रीकडे प्रेमाच्या नजरेने बघणार नाही. आणि हेच वचन पुढे जाऊन कथेतील तणावाचं मूळ कारण बनतं. आता कथेच्या दुसऱ्या भागात राजाच्या वचनाची आणि इतरांच्या सचोटीची परीक्षा पाहिली जाते. झालं असं की राज्याच्या सीमेवर काहीतरी अशांतता निर्माण होते आणि राजाला अचानक शहर सोडून जावं लागतं. ही परिस्थिती राणी आणि बोधिसत्व या दोघांच्याही चारित्र्याची एक मोठी कसोटी ठरणार होती. प्रवासाला निघताना राजा एक खास व्यवस्था करतो. तो ठरवतो की प्रवासात प्रत्येक लीग म्हणजे साधारण 3 मैलांचं अंतर पार केल्यावर तो राणीची ख्यालीखुशाली विचारण्यासाठी एक दूत परत पाठवेल. आणि हे दूत किती होते माहितीये? एक दोन नाही, चक्क 64, म्हणजे 32 जाताना आणि 32 परत येताना. ही संख्या लक्षात ठेवा, कारण हीच संख्या पुढे जाऊन राणीच्या कपटाचा आवाका दाखवणार आहे. आणि इथे कथेला एक जबरदस्त धक्कादायक वळण मिळतं. राजाने ज्या विश्वासाने दूत पाठवले होते, त्या प्रत्येक दूतासोबत राणीने पाप करून त्याचा विश्वासघात केला. तिची सचोटी किती पोकळ होती हे इथे स्पष्ट दिसतं. राजा परत आल्यावर राणी आणि बोधिसत्व यांच्यात एक मोठा संघर्ष होतो. राणी बोधिसत्वाला तिच्या वासनेची पूर्तता करायला सांगते, पण बोधिसत्व राजाचा सन्मान आणि पापाची भीती दाखवून ठामपणे नकार देतो. राणी त्याला जीवे मारण्याची धमकीही देते, पण तो भीतीपेक्षा सचोटीलाच अधिक महत्त्व देतो. आता नकाराने अपमानित झालेली राणी सुडाच्या आगीत पेटून उठते. तिची वासना आता द्वेषात बदलली होती आणि ती एक असं भयंकर खोटं रचते जे सगळ्यांनाच उद्ध्वस्त करणार होता. राजाच्या परत येण्याआधी राणी स्वतःवर हल्ला झाल्याचा एक पक्का बनाव रचते. ती अत्यंत हुशारीने या चार गोष्टी करते. स्वतःला ओरबाडून जखमी करते, अंगाला तेल लावते, मळकट कपडे घालते आणि गंभीर आजारी असल्याचं नाटक करते.
राजा परत येताच राणी आपलं खोटं त्याच्यासमोर मांडते. ती म्हणते की बोधिसत्वाने तिच्यावर जबरदस्ती करायचा प्रयत्न केला आणि जेव्हा तिने नकार दिला तेव्हा त्याने तिला मारहाण केली. हा तो क्षण होता जिथे तिने राजाच्या मनात आपल्या सर्वात विश्वासू पुरोहिताबद्दल विष कालवलं. हे ऐकताच राजाचा संताप इतका भडकतो की विचारू नका. जसं आगीत मीठ टाकल्यावर ते तळतळतं, तसा तो रागाने पेटून उठतो. त्याचा सारासार विचार करण्याची शक्तीच नाहीशी होते. आणि इथेच रागाच्या भरात राजाकडून एक मोठी चूक घडते. तो फक्त आरोप ऐकतो. काही तपास नाही, काही चौकशी नाही, एकही प्रश्न विचारला जात नाही. थेट आपल्या सगळ्यात विश्वासू सल्लागाराला मृत्यूदंडाची शिक्षा. किती अविचारीपणा नाही का? एकीकडे राजा रागाने आंधळा झाला होता, तर दुसरीकडे बोधिसत्वाचं शहाणपण अशा दबावाखाली कसं काम करतं हे पाहण्याची वेळ आली होती. मृत्यू समोर असतानाही तो एकदम शांत आणि तर्कशुद्ध होता. मृत्यूच्या दारात असताना बोधिसत्व एक हुशार युक्ती लढवतो. तो शिपायांना सांगतो की त्याला एका गुप्त खजिन्याबद्दल माहीत आहे. राजाच्या लोभाला हात घालून तो खरं काय आहे हे सांगण्यासाठी स्वतःसाठी थोडा वेळ आणि एक संधी मिळवतो. राजासमोर आल्यावर बोधिसत्व पैसाबद्दल नाही, तर आपल्या चारित्र्याबद्दल बोलतो. तो आपल्या आयुष्यभराच्या सद्गुणांची एक प्रकारे ग्वाहीच देतो. तो सांगतो की त्याने कधीही हिंसा केली नाही, चोरी केली नाही, व्यभिचार केला नाही किंवा खोटंही बोललं नाही. त्याच्या निर्दोषत्वाचा हाच सर्वात मोठा पुरावा होता. आणि मग तो सर्वात महत्त्वाचा मुद्दा मांडतो. तो राजाला सांगतो, त्या 64 दूतांना बोलवा आणि त्यांची चौकशी करा. ही एकच मागणी त्या संपूर्ण खोट्या रचनेचा पाया खिळखिळा करण्यासाठी पुरेशी होती. आता आपण कथेच्या अगदी शेवटच्या टप्प्यात आलो आहोत, जो आपल्याला एक महत्त्वाची शिकवण देतो. मूर्खपणा बांधतो तर शहाणपण मुक्त करते. पाहूया तरी हे कसं घडतं ते. चौकशी सुरू होताच राणीचं खोटं उघडं पडतं आणि ती आपला गुन्हा कबूल करते. पण राजा, जो अजूनही रागाच्याच अधीन होता, तो राणीसोबत त्या 64 दूतांनाही म्हणजे सगळ्या 65 जणांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावतो. पण इथेच बोधिसत्वाचं खरं शहाणपण आणि त्याची करुणा दिसते. तो राजाकडे दयेची भीक मागतो आणि ज्या लोकांनी त्याला मृत्यूच्या दारात उभं केलं होतं त्या सगळ्यांचे प्राण वाचवतो. आणि मग बोधिसत्व या कथेचं सार एका वाक्यात सांगतो. मूर्खाचे बोलणे अन्यायाने बांधते, तर शहाण्याच्या शब्दाने न्यायाने बांधलेलेही मुक्त होतात. शब्दांमध्ये किती ताकद असते हेच यातून सिद्ध होतं.
या सगळ्या घटनांनंतर गृहस्थ जीवनातल्या त्रासांना आणि कपट कारस्थानांना कंटाळून बोधिसत्व जगाचा त्याग करायचं ठरवतो आणि मनःशांतीसाठी हिमालयात निघून जातो.
ही प्राचीन कथा असली तरी आजच्या काळातही तितकीच महत्वाची आहे. आजच्या जगात जिथे चुकीची माहिती वाऱ्याच्या वेगाने पसरते, तिथे ही कथा आपल्याला विचार करायला लावते की आपलं शहाणपण काय आहे, आपण खरं आणि खोटं यातला फरक कसा ओळखायचा. या प्रश्नावर विचार करण्यासाठी ही कथा आपल्याला एक चांगली संधी देते.